महाराष्ट्र सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट राहिलेल्या समृद्धी महामार्गावर धक्कादायक प्रकार घडला आहे. समृद्धी महामार्गावर मध्यरात्रीच्या सुमारास हादरवणारी घटना घडली आहे. समृद्धी महामार्गावर मध्यरात्री घडलेल्या खिळ्यांचा प्रकार सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. नागपूरवरून मुंबईकडे निघालेल्या अनेक वाहनांचे टायर अचानक पंक्चर झाले. चौकशीअंती समोर आलं की महामार्गावर तब्बल 100 पेक्षा अधिक लोखंडी खिळे ठोकण्यात आले होते. यामुळे वाहन चालकांना अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला होता. खिळे टाकले का? रस्त्याचं काम की चोरीचा डाव? या घटनेनंतर एकच प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे, खिळे रस्त्याच्या देखभालीसाठी मारण्यात आले होते की मग चोरीसाठी मुद्दाम टाकण्यात आले? याबाबत सध्या उपलब्ध असलेल्या माहितीवरून असे दिसते की इतक्या मोठ्या प्रमाणात खिळे रस्त्यावर येणं आणि त्यासाठी कोणतीही चेतावणी, बॅरिगेट्स न लावणं ही बाब गंभीर निष्काळजीपणा मानली जात आहे. नागरिकात संभ्रम आणि संताप. वाहन चालकांचा एकच सवाल, जर हे कामासाठी होते तर सुरक्षेची योग्य व्यवस्था का नव्हती आणि जर चोरीसाठी होते तर जबाबदार कोण? काही वाहन चालकांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया दिल्या की रात्री उशिरा अशा प्रकारे टायर पंक्चर होणं म्हणजे चोरीसाठी वाहन थांबवण्याचा डाव असू शकतो. प्रशासनाने दिलेले स्पष्टीकरण. प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा प्रकार घातपात नाही तर रस्त्याच्या देखभाल कार्याशी संबंधित असू शकतो. मात्र चौकशी पूर्ण होईपर्यंत काहीही निष्कर्ष काढणे योग्य ठरणार नाही असं प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. सध्या तरी खिळ्यांचा उद्देश रस्त्याच्या कामाशी संबंधित असल्याचं अधिक शक्य मानलं जात आहे. चोरीचा हेतू होता याबाबतचा कोणताही अधिकृत पुरावा समोर आला नाही. तरी देखील इतका मोठा घात निर्माण होणे ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि संबंधित ठेकेदार वा एजन्सीवर कडक कारवाई होणे गरजेचे आहे.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे येऊ. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे 4 टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, हे इकडे भाऊ. इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाहीये. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.